आज अहिल्यानगरमधील पूरग्रस्त भागाची पाहणी दौरा करत असताना सोनार समाजाच्या भूषण नाशिक आणि अहिल्यानगर पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता सोनाली शहाणे यांनी शिर्डी येथील आओसाई खंडोबा मंदिरास भेट देत दर्शन घेतलं. यावेळी मार्तंड म्हाळसापती ट्रस्ट आओसाई खंडोबा देवस्थानच्या वतीने नागरे परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरातील विविध समस्या सुटत असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर शिर्डीतील आओसाई खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या नागरे परिवाराने या देवस्थानाच्या माध्यमातून पुरातन काळापासून सुरू असलेली परंपरा चांगल्या पद्धतीनं सुरू ठेवली असल्याचं मत व्यक्त करत नागरे कुटुंबाला केलेल्या सन्मानाबद्दल आभार व्यक्त करत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सोनाल अभिजित शहाणे, कार्यकारी अभियंता, नाशिक पाटबंधारे विभाग. माझ्या विभागाच्या अंतर्गत नाशिक आणि नगर असे दोन जिल्हे येतात आणि त्या नगर जिल्ह्यामधील गोदावरी उजवा तटकालवा आणि डावा तटकालवा याचं जे पूर्ण सिंचन क्षेत्र जे आहे ते ह्या गोदावरी तटकालवा आणि याच्या अंतर्गत येतं आणि बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ होत असतो. आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मतदारसंघातील आपलं गोदावरी उजवा तटकालव्याचं कार्यक्षेत्र हे माझ्या विभागाअंतर्गत येतं आणि ह्या कालव्याच्या अंतर्गत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना यांचा लाभ होत असतो. साधारणतः सिन्नर तालुक्यापासून हा कालवा सुरू होतो, तो आपण श्रीरामपूर तालुक्यापर्यंत आहे. आणि आज मला इथे योग लाभला. या ट्रस्टचे जे उपाध्यक्ष आहेत ते माननीय श्री अजयजी नागरे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती नम्रता नागरे यांनी मला आज इथे जी आपले सोनार समाजाचे जे म्हाळसापती जे आहेत त्यांनी श्री साईबाबांच्या सानिध्यात बरेच वर्ष बराच कालावधी घालवलेला आहे, याचा मला एक सोनार म्हणून देखील सार्थ अभिमान वाटतो. आणि त्यांनी ही परंपरा जी आहे या दोघं जोडीने पुढे चालू ठेवलेली आहे आणि ते त्यांचं योगदान ह्या ट्रस्टसाठी देत आहेत. त्याबद्दल निश्चितच एक अभिमानाची ही गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी त्या दोघांचेही खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.